आमचं सोनं, आमचं सोनं, आमचं व्याज, आमचं व्याज, आमचं व्याज, आमचं सोनं, आमचं सोनं.
ठेवलं होतं. दोन हजार एकवीस साली त्याची चोरी झाली. आत्तापर्यंत आम्ही ते सोनं परत मागतोय. सोनं बँकेत असून ते सोनं आम्हाला मिळत नाही. उलट आमच्याकडून व्याज वसूल केलं जाते. आम्ही कलेक्टर साहेबांक गेलो, आम्ही वळसे पाटलांक गेलो, आम्ही झोनल साहेबांक गेलो. ते म्हणजे तुमचं व्याज माफ करू, तुम्हाला पैसे लगेच देऊ. आत्तापर्यंत कोणी काही केलेलं नाही. म्हणून आम्ही हे आमरण उपोषणाला बसलो आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. तोपर्यंत आम्ही बँकेचा व्यवहार बंद ठप्प ठेवणार.
बँकेतून सोनं चोरीला गेलेले. एकतर शेतीमालाला काही बाजारभाव नाही, तरी बाया आज दररोज महिला रोजाने जाऊन ते डाग भरून दिलेले कायांचं.
आक्रम आक्रमक बोला जरा.
बँकेत आल्याच्या नंतर साहेब वारंवार काही ना काही हे सांगा ते सपाटनी, परत व्याज घेते त्याच्यावर, परत व्याजाला चक्रीवाढ व्याज लाविते, नाहीतर मग डागाचा निलाव करू म्हणते. यांनी जोनर बँकेत आम्ही एकदा गेलेलो होतो.
आता हे कुठपर्यंत चालायचं असं? आत्तापर्यंत आम्ही पुण्याला झोनल ऑफिसला आत्तापर्यंत दहा ते पंधरा वेळा चक्कर मारलेली, पण तिथल्या साहेबांनी फक्त आम्हाला तिथं जाऊन चहा आणि ढोकळा चारलेला आहे, याच्या व्यतिरिक्त आम्हाला काहीच दिलेलं नाही. त्यांना आम्ही वारंवार मागणी करून लेखी निवेदन देऊन पण त्यांनी याची दखल घेतली नाही. त्याच्यामुळं आम्हाला हे आमरण उपोषण करायचे वेळ आलेली आहे. या महिला एवढ्या संतप्त झालेल्या आहे, त्यांचं डाग त्यांनी कुठपर्यंत ठेवायचं?
कलेक्टर
काय हे त्यांचं म्हणणं आहे का बुवा आम्ही शेवटला मरणाच्या वेळेस आम्हाला हे देणार आहे? हे असं कुठपर्यंत चालायचं? आम्ही सर्व पोलीस स्टेशन बँकेमध्ये सर्वांना आम्ही लेखी निवेदन दिलेले आहे. आज साहेबांनी कालच आम्ही लेखी निवेदन दिलं होतं. साहेबांनी काल एक आम्हाला एक त्रुटी काढली का बुवा आजच्या दिवस तुम्ही आम्हाला सहकार्य करा, त्याबद्दल आम्ही काल सहकार्य केलेलं आहे त्यांना. आणि आज ते म्हणले आम्ही दहा वाजेपर्यंत येतो, अजून पण ते आलेले नाही. त्याच्यामुळे हे इथं सर्व जे नागरिक संतप्त झालेले आहे.
व्यवहार ठप्प केले.
व्यवहार स- सगळे आम्ही बँकेच्या ठप्प केलेले आहे. त्याच्यामुळं याच्यातून जे साहेब येतील त्याचे दखल जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आम्ही याच्यातून उपोषण सोडणार नाही.
पुण्याला गेलो होतो दोन बाऱ्या. एकदा तर साहेब म्हणला, मग आजी तू मेल्यावर तुला चट मागं वारसदार कोणतरी लागल. हा मग मी जरी तर म्हणलंच का मी मेल्यावर काय उपयोग मला भेटून, मला आता नाही मग काय त्याचा उपयोग आहे, असं उलट बोललं साहेब.
सोनं गेलंय. ज्यांनी चोरी केली ते मोकाट फिरत आहेत आणि आम्हालाच का हा बुरदंड? सगळे सगळ्या महिलांनी ज्यांनी ज्यांनी ठेवलेत ना ते सगळे शेतकरी वर्गातले, मग आम्हालाच का ते बुरदंड? आणि जोपर्यंत सोनं भेटत नाही ना तोपर्यंत आम्ही बँकेचे व्यवहार चालून देणार नाही. पण महिला एक दिवशी आक्रमक होऊन आहे ना बँकेत शिरून आमचं सोनं घेऊन जाणार आहे. मग काय कुठं कोणाला कारवाई करायची ना बिंदास करा.
हा.
हा, चोर सुटलेत आम्ही पण सुटू ना काही दिवसांनी, पण कमीत कमी सोनं तर भेटेल ना. त्या आजीसारखं मेल्यावर सोनं मड्यावर घालायला काय करायचं त्या सोन्याचं? हाय तवर नाही व्याज भरायचं यांचं. आमचं सोनं बी त्यांच्याकडे, बँकेच्या बिंबीच्या देठावरचं काहीच जात नाही. आम्ही सोनं तर सोनं बी ठेवायचं, वरून व्याज बी भरायचं. मग ते काय आम्हाला त्या चार दोन ग्रॅम काय वाढवा देणार आहे का तवा एवढ्या वर्ष सोनं ठेवून? आम्ही बँकेचं कामकाज चालून देणार नाही.
नसेल त्यांना सोनं द्यायचं आजच्या रेट.
हा.
दोन हजार एकवीस साली महाराष्ट्र बँकेची चोरी झाली. आता साल आहे दोन हजार पंचवीस.
बाहेर तरी बंद करायचं.
दोन हजार एकवीसपासून तर आज दोन हजार पंचवीसपर्यंत आम्ही व्याज भरतोय. हा दिवाळी जवळ आली तरी महिलांना ते सोनं काही बँकेवाली देत नाही. तर ते- त्यामुळे आ- आज आम्ही उपोषण चालू केले. जोपर्यंत ते अ, बँकेवाली येत नाही तोपर्यंत हे उपोषण चालू राहणार आहे आणि लवकरात लवकर त्यांनी आम्हाला डाक देण्याची कृपा करावी.
करून जमवले ते काय आहेर नाही करते द्यायला. आपल्याला आपलं डाग आपण मागतोय का त्यांचं मागवतोय आपण? चोरी गेले ही बँकेची जबाबदारी आली ना, ती काय एकट्या दुकट्याची आहे का? बँकेने एवढे दिवस चार वर्ष कुठे गेले होते? आम्ही आत वाट पाहतोय. शोषण आला तो लग्न आले, बाया का- व- अ, महिला मंडळी वैतागून गेल्यात. आज मिळेल, उद्या मिळेल, उद्या मिळेल, परवा मिळेल, पण हे काही कोणत्या प्रकारची दखल घेत नाही. त्यामुळे आता इथून उठणे नाही. काल सांगितलं का आम्ही येतो, आता सांगा तुम्ही बारा वाजा आले, अजून नाही दहा वाजले, पण माणूस दिल्लीवरून इथे येईल ना.
आक्रमक बोला की जरा.
हे किती काय पुन्हा मग आज त्यामुळे इथून उठणार नाही आणि बँकेचे व्यवहार चालून देणार नाही. हे डाग दिल्याशिवाय डागाचं व्याज असं आमचं पैसे दिले पाहिजे त्यांनी.